Hi friends, welcome back to my channel. तर आपण आज न्यू रेसिपी बघणार आहोत, ते पण न उकडता, अंड न उकडता अंड्याची भाजी करणार आहोत. तर मी इथं तेल गरम करत ठेवले, त्याच्यामध्ये कांदा टाकलाय, तो आपल्याला छानपैकी परतून घ्यायचा आहे. आणि टोमॅटो पण मी एक घेतलेला आहे, ते पण तेलामध्ये टाकून छानपैकी परतून घ्यायचं आहे, म्हणजे मऊ होतं ते टोमॅटो. तर हे दोन्ही सा छानपैकी परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर मी इथं खोबरं आणि लसूण याची पेस्ट करून घेतली होती, ती टाकलेली आहे, ती पण छान परतून घ्यायची. थोडीशी कोथिंबीर पण टाकून घ्यायची. आणि आता आपण तिखट वगैरे मसाला टाकणार आहोत. तर मी इथं एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, एक चमचा काळं तिखट टाकलेला आहे, धने जिरे पावडर टाकलेली आहे आणि कलर येण्यासाठी थोडंसं लाल तिखट, गरम मसाला, हे सगळे घरातलेच मसाले मी टाकलेले आहेत. आणि हे आपल्याला छानपैकी मस्त परतून घ्यायचे आहेत. आणि चवीपुरतं मीठ पण टाकायचं आहे आणि थोडासा चिकन मसाला पण टाकलेला आहे याच्यामध्ये. आणि आपण हे छानपैकी परतून घेऊ आता. जर चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करा. तर अशाचपैकी छान घरगुती मस्तपैकी तुम्हाला रेसिपी बघायला भेटणार आहेत, त्यामुळे चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर हे बघा, हे चांगलं मस्तपैकी सगळं तिखट वगैरे मसाला छानपैकी परतून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी ॲड करून थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. आता आपल्याला जेवढे माणसं आहेत म्हणजे तुमच्या ह्याच्या ॲडजस्ट करा पाणी थोडंसं. कसं छानपैकी तेल सुटलेलं आहे बघा. आणि आपण माणसाप्रमाणे सगळं पाणी वगैरे ॲडजस्ट करून घेऊया आणि छानपैकी उकळून घेऊन ये. छानपैकी उकळी फुटली की आपण ह्याच्यामध्ये जे कच्चे अंडे असतात ते फोडून फक्त सोडणार आहोत. अजिबात अंड सोडलं की अजिबात हलवायचं नाही, त्यामुळे ते फुटणार नाहीत किंवा पसरणार नाहीत. उकळी आली याला की अंड फोडायचं आणि त्याच्यामध्ये टाकायचं, जेवढे तुम्हाला टाकायचे त्याच्या फक्त टाकायचं, हलवायचं नाही अजिबात. आणि हे असं शिजू द्यायचं छानपैकी. अंडा अजिबात फुटत नाही जर हलवलं नाही तर. आणि छानपैकी असं एकत्र गोळा राहतो आणि मस्तपैकी अंड्याची भाजी खूप छान लागते, ते पण न शिजवता असेच पान ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे भाजीमध्ये. झाली आपली रेडी आहे अंड्याची मस्तपैकी भाजी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. आणि पुढील रेसिपीसाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला रेसिपी पुढची कुठली आहे हे कळेल. आणि नक्की ट्राय करा ही रेसिपी, बघा किती छान आणि मस्त झालेली आहे.